नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, IPL ला सुरुवात कशी झाली व ती कोणी केली, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नुकत्याच येत्या 2 ते 3 दिवसामध्ये IPL ला सुरुवात होत आहे. IPL म्हटलं की लोकांना खूप उत्सुकता होते. चला तर जाणून घेऊया IPL ला सुरुवात कधी व कशी झाली. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, IPL ची सुरुवात 2008 साली झाली, जी भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच BCCI द्वारे आयोजित केली जाते. मित्रांनो, 2008 मध्ये BCCI ने इंडियन प्रीमियर लीगची म्हणजेच IPL ची स्थापना केली. मित्रांनो, IPL म्हणजे ही एक T20 league आहे. ही T20 cricket league आहे, जी दरवर्षी एप्रिल मे मध्ये आयोजित केली जाते. मित्रांनो, 2008 मध्ये पहिला IPL झाला, ज्यामध्ये 8 संघ सहभागी होते व पहिल्याच वर्षी 8 संघ हे समाविष्ट झाले. त्यामधील डेक्कन चार्जर्स हा संघ विजेता झाला होता. मित्रांनो, IPL चा उद्दिष्ट काय आहे? भारतात क्रिकेटरला लोकप्रिय करणे आणि प्रतिभावान खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून देणे ही IPL ची उद्दिष्ट आहेत. यामध्ये IPL मुळे मिळणारे यश कसं आहे बघा. IPL ने भारतात क्रिकेटरला आणखी लोकप्रियता दिली आणि जगभरातील क्रिकेट चाहत्यांमध्ये त्यांची लोकप्रियता वाढवली. IPL ला सुरुवात ललित मोदीजींनी केली होती. ललित मोदींनी IPL बिझनेसची आयडिया पुढे आणली आणि त्यांच्या लॉन्चिंगमध्ये ही महत्वाची भूमिका बजावली. ललित मोदीजींना IPL सुरू करण्याची कल्पना कशी आली, चला पाहूया. 2007 साली झालेला क्रिकेट T20 world cup बघता त्यांना ही कल्पना सुचली व त्या साली तो भारताने T20 world cup जिंकला होता आणि भारताने T20 world cup जिंकल्यामुळे चाहत्यांचा भरघोस प्रतिसाद क्रिकेटला मिळत होता. याच प्रतिसादामुळे ललित मोदीजींनी BCCI समोर IPL T20चा प्रस्ताव मांडला आणि IPL T20चा प्रस्ताव मान्य झाल्यामुळे IPL मुळे क्रिकेट जगतात मोठी क्रांती झाली आहे आणि क्रिकेटला एक नवीन उंची प्राप्त झाली आहे. मित्रांनो, 2008 मध्ये जेव्हा IPL T20 ला सुरुवात झाली तर IPL T20 मध्ये 8 संघ विलीन झाले होते. तर त्या 8 संघाचे वेगवेगळे आपले स्वतःचे मालक होते व त्यांनी आपल्या टीमचे शहराच्या किंवा राज्याच्या आधारावर आपल्या टीमचे नाव संपादित केले. IPLच्या पहिल्या आवृत्तीमध्ये प्रत्येकी 16 खेळाडूंचा समावेश असलेल्या 8 टीम्स होत्या. ही स्पर्धा 44 दिवस चालली व त्यामध्ये 59 सामन्यांचा समावेश होता. मित्रांनो, ही पाहिली आपण IPL बद्दलची थोडक्यात माहिती व तुम्हाला अजून IPL बद्दलची सविस्तर माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण यावरती संपूर्ण डिटेल व्हिडिओ बनवू. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आम्ही टाकलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल.